चंद्रयान-3 हे दिनांक 23 ऑगस्ट रोजी चंद्रावर उतरणार असल्यामुळे सर्वत्र भारतात उत्साहाचे वातावरण आहे. संपूर्ण भारतामधून वेगवेगळ्या प्रकारे हा उपक्रम यशस्वी व्हावा म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा पंचायत समितीमधील जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. येथील विद्यार्थी आणि शिक्षकांनी मानवी साखळीच्या माध्यमातून चंद्रयान-3 ला शुभेच्छा दिल्या. विद्यार्थी व शिक्षकांनी चंद्रयान-3 या अक्षरामध्येच मानवी साखळी तयार केली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी चंद्रयान-3 यशस्वीपणे चंद्रावर उतरावे यासाठी शुभेच्छा सुद्धा दिल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड, पर्यवेक्षक विकास रुईकर, पर्यवेक्षक गोपाल खाडे, दिलीप आंबेकर, धनंजय घुले यांच्यासह संपूर्ण शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पर्यवेक्षक गोपाल खाडे यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. यापूर्वी सुद्धा चंद्रयान-3 चे प्रक्षेपण झाले त्या दिवशी सुद्धा विद्यार्थ्यांना लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.